लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडी येथील भराडी मातेच्या दर्शनासाठी लाखो भाविक आतुर झाले आहेत. वस्त्रालंकाराने सजलेले देवीचं रूप पाहण्याचं भाग्य यात्रेच्या दिवशी लाभत असल्यानं भाविकांचा महापूर आंगणेवाडीत उसळणार आहे. आंगणे कुटुंबीय, जिल्हा प्रशासनानं यात्रोत्सवाची तयारी पूर्ण केली आहे. भाविकांच्या स्वागतासाठी आंगणेवाडी नगरी सज्ज झाली आहे. देवी भराडीचा महिमा जिल्ह्यापुरता मर्यादित न राहता संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला आहे. त्यामुळे आंगणेवाडीच्या यात्रेला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे. यात्रे दिवशी मातेचे तेजोमय रूप पाहून भाविक सुखावणार आहेत. गाभाऱ्यामध्ये ओट्या भरण्यासाठी शिस्तबद्ध नियोजन आंगणे कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आलं आहे. सभामंडप व गाभाऱ्याचे रूप रेशमी कापडी पडदे, विविध फुलांच्या सजावटीनं अवर्णनीय असंच भासणार आहे. आकर्षक विद्युत रोषणाईनं परिसर सजवण्यात आला आहे. भाविकांना मौज घडवून आणण्यासाठी आकाश पाळणी, मौत का कुवा वगैरे मनोरंजनाची खेळणी सज्ज झाली आहेत. एकूणच या यात्रोत्सवाबाबत आंगणेवाडी ग्रामस्थ काय म्हणाले पाहूयात.
रविवारी यात्रा आहे हे गृहीत धरून, गृहीत म्हणजे आहेच, जास्तीत जास्त भाविकांची संख्या आंगणेवाडीमध्ये येणार आहे हे आम्ही गृहीत धरलं आहे. आणि आमचा माहितीच असेल तुम्हाला की केंद्रबिंदू आमचा भाविकच आहे. भाविक हाच आमचा व्ही आय पी हे दृष्टिकोनातून कमीत कमी वेळेमध्ये भाविकांना देवीचं दर्शन मिळेल याची व्यवस्था यावर्षी आम्ही केलेली आहे. त्याचप्रमाणे व्ही व्ही आय पीचे प्रोटोकॉल्स आपल्याला माहितीच असेल की आंगणेवाडी असं हे भारतातलं पहिलं असेल की व्ही व्ही आय पीचे प्रोटोकॉल पूर्णपणे पाळत आहे. आता व्ही आय पीना काय वाटतं त्यापेक्षा आम्हाला व्ही आय पीना काय द्यायचं हे आम्ही पहिलंच जाणतो आणि ती व्यवस्था करतो. त्यांचीसुद्धा चांगली व्यवस्था यावर्षी केलेली आहे. आठ ते दहा लाख भाविक पहिल्या दिवशी म्हणजे बावीस तारखेला यायचा अंदाज असल्यामुळे यात्रेचा संपूर्ण परिसर तुम्हाला पाहिला असेल की आंगणेवाडी कुटुंबीय, आंगणेवाडी विकास मंडळ, आमचे सगळे पदाधिकारी रात्रंदिवस काम करून हे प-, काम पूर्णत्वाला आलेले आहे. आता तुम्ही पाहिलं असेल तर सगळी व्यवस्था एकदम चोख केलेली आहे. उद्या आमचे त्यांचे लाडके पालकमंत्री नितेश साहेब पण उद्या इथे येणार आहेत हे सगळं पाहणी करण्यासाठी. ते पण उद्या काही त्यांची सूचना असेल ते ते आम्हाला दिल्यानंतर ते पण आम्ही तिथे हे अंमलात आणणार आहोत. मला असं वाटतं की ते, ते सुद्धा उद्या ही आमची ही नवीन यंत्रणा आणि इतकी सुसूत्र यंत्रणा बघून ते पण आम्हाला सांगतील की यंत्रणा फार चांगली आहे. पहाटे साधारण तीन ते साडेतीनच्या दरम्यान हे यात्राला सुरुवात होईल. आमचे धार्मिक विधी रात्री सुरू होणार आहे, साडेबाराच्या नंतर सुरू होणार आहे. हे दोन अडीच तासाचा आमचा विधी संपल्यानंतर साधारण साडेतीन ते पावणे चार, साडेतीनच आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे, पण ते तीन वाजेपर्यंत कसं होईल याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. म्हटल्यानंतर अजून तिथे आपल्याला अर्धा तास भाविकांना मिळणार आहे याचीसुद्धा आम्ही काळजी घेतो.
नऊ रांगा.
रंगाच्या नियोजनासाठी आम्ही ऑलरेडी तुम्हाला मॅप सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट केलेला आहे, सगळ्यांना शासकीय यंत्रणा पण दिलेलं आहे, व्हॉट्सअप संवाद टाकलेला आहे आणि स्वागत कक्षाच्या समोर पण लावलेला आहे. नऊ रांगा हे अशा आहेत की कणकवली, मालवण, त्याच्यानंतर मसुरा, काही आमचे हितचिंतक म्हणतात ना, म्हणजे जे जाहिरातदार किंवा आमचे नातेवाईक आमचे त्यांच्यासाठी वगैरे असे वेगवेगळे लाईन लाईन केलेले आहेत. त्याच्यामध्ये आबालवृद्ध वृद्धांनासुद्धा वेगळी लाईन ठेवलेली आहे. पहिल्या मजल्यावरून झटपट दर्शन, असं कोणी असं म्हणणार नाही की आंगणेवाडीमध्ये येऊन आपल्याला देवीचं दर्शन झालं नाही, म्हणून ही एक पहिल्या मजल्यावरती सुद्धा लाईन अशी केलेली आहे. आणि त्या लाईनमध्ये ओटी घेणंसुद्धा आम्ही स्वीकारतो. म्हटल्यानंतर सगळ्या लाईनमधून येणाऱ्या भाविकांची ओटी, देवीचं दर्शन हे सुलभ करण्यासाठी केलेलं आहे. त्यामुळे नऊ रांगा आम्ही दरवर्षी राबवतो जाऊ. त्या रांगेमध्ये अजून कल्पकता कशी येईल, जो वेळ त्यांना लागत होता जास्त तो कमीत कसा येईल, कमीत कमी वेळेमध्ये देवीचं दर्शन कसं सुलभ होईल ह्याची व्यवस्था आम्ही करतो. हा विषय तिथे संपलेला आहे. तर आम्ही सगळ्या रांगमध्ये आम्ही देवीच्या ओट्या घ्यायला, देवीच्या कृपेने आम्हाला सांगितलं की भाविकांच्या ओट्या सगळ्या लाईनमधून घ्या. म्हटल्यानंतर आता मुखदर्शन हा शब्द नाही, तर रांगांमधून कुठच्या रांगांमधून जरी गेलात तरी तुम्हाला देवीचं दर्शन मिळणार आहे आणि तिथे तुमची ओटी स्वीकारली जाणार.
यात्रा किती वाजेपर्यंत चालेल आणि तसं दर्शन किती वाजे नेमकं काय सांगाल?
आमचं प्लॅन आहे की प्लॅन आमचा असा आहे की दहा ते बारा हे दोन तासाचा विधी असतो, तो विधीसुद्धा आम्ही अर्धा तास कसा कमी करता येईल, म्हणजे साडे अकरा वाजेपर्यंत आमचे सगळे देवस्थानी धार्मिक विधी करून भाविकांना जितक्या लवकर लवकर परत दुसऱ्या दिवशीचं मोठ जत्रा म्हणतो त्याला, ते दर्शन रात्री बारा वाजता सुरू कसं करता येईल ते आमचा प्रयत्न आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी रात्री म्हणजे पहिल्या दिवशी रात्री बारा नंतर ते दर्शन परत सुरू होईल. ते नेक्स्ट म्हणजे दुसऱ्या दिवशी म्हणजे आपण त्याला मोठ जत्रा म्हणतो, म्हणजे तेवीस तारीखला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत विना प्रॉब्लेम म्हणजे विना कोणाला त्रास न होता जसं पहिल्या दिवशी दर्शन आहे त्याच दर्शनाची संपूर्ण फ्लो आम्ही सुरू करणार आहोत. म्हटल्यानंतर सहजतेने, सुलभतेने आणि कमीत कमी वेळेमध्ये दर्शन द्यायचं आमचं. प्रशासनाचं सहकार्य आम्हाला इतकं सुंदर मिळतं की आता आतापर्यंत म्हणजे एवढ्या जत्रा झाली प्रशासनाने आम्ही हे असं भारतातलं असं एक पहिलंच देवस्थान असेल की प्रशासनाबरोबर आम्ही स्थानिक ग्रामस्थ म्हणजे आमचं कुटुंब आहे, आमचं देवस्थान खाजगी आहे, तर दोघांनी मिळून अशा पद्धतीने आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या नवीन नवीन कल्पना रा राबवतो. ही कल्पना राबवताना आम्ही एकच ठेवलेलं आहे की भाविक हा एकच केंद्रबिंदू ठेवलेला आहे आमच्या यंत्रणेत, कळलं का ते? त्यामुळे प्रशासनाकडून आम्हाला जे सहकार्य मिळतं खूप चांगलं सहकार्य होतं. त्यांच्या काय सूचना असतात ते आम्ही ताबडतोब इथे ताबडतोब राबवतो. असं नाही की ते पुढच्या वर्षी नाही, त्यांनी आता सांगितलं उदाहरणार्थ काही सूचना त्यांनी केलेल्या आहेत, दुकानदारांबाबतीत केलेल्या आहेत, त्यानंतर रस्त्यामध्ये, त्याच्यानंतर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काही गोष्टी केल्या, सी सी टी व्ही आम्ही इमिजिएटली म्हणजे त्याच्यामध्ये हे नाही, तडजोड नाही. प्रशासनाने दिलेल्या सगळ्या सूचना आम्ही मध्ये येणारा भाविक हा म्हणजे त्याला आपण म्हणतो आपण सुज्ञ भाविक आहे, त्यांना काही सांगावंच लागत नाही. तुम्हाला माहीत असेल की तिथे अनाऊन्समेंटची गरज लागत नाही, असं हे आमचं गाव आहे. भाविकांना काही सूचना न करता भाविक स्वयंप्रेरणेने आपला देवीचं दर्शन सहजतेने घेतो आणि म्हणून यंत्रणा आम्ही केलेली आहे की कुठच्याही रांगेत कुठचाही भाविक आला तरी त्याला ते कमीत कमी वेळेमध्ये मंदिरामध्ये देवीचं दर्शनाची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे आमचा भाविक असं आहे की एकदम सुज्ञ भाविक असल्यामुळे आम्ही खरोखर भाविकांना आम्ही आमच्या डोक्यावर घेतो. कसं कारण कसं आहे की तुम्ही बघितलं असाल इतर ठिकाणी भाविकांना अनेक सूचना द्याव्या लागतात, आंगणेवाडीमध्ये भाविकांना सूचना द्याव्या लागत नाही. भाविक आपला दरवर्षीप्रमाणे देवीचं अंगणवाडीमध्ये तो देवीचं दर्शन घेतो सुलभतेने आणि इथून सगळ्या गोष्टी त्यांना जे पाहिजे असेल ते त्यांनी त्या अंगणवाडी मिळतात आणि ते मिळतात. त्यामुळे भाविकांचे आभार आम्ही नेहमीच मानतो, समाधानानं जातो, इतका समाधान जातो की असं देवस्थान कुठचं नाही आहे, कळलं ना. त्यामुळे भाविकांचं सहकार्य आम्हाला खूपच चांगलं मिळतं. आता बघा ना, उद्या रात्री म्हणजे आदल्या दिवशी रात्रीपासून भाविक लाईनमध्ये असतात, त्यांना माहिती आहे की सकाळी साडेतीन वाजता दर्शन होणार आहे, चार वाजता होणार, त्यांना किती लवकरात लवकर दर्शन मिळेल ह्याची व्यवस्था आम्ही करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.